शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला आता काम चालूच आहे आपल्या. सांगते तुम्हाला. हिरवी मिरची, लसण आणि कांदा. मस्त आपलं राईचं तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये मी दिलेलं आहे टाकून हिरवी मिरची, लसण आणि कांदा. हे बघा, तर आपल्याला बनवायची आज मस्तपैकी माठाची भाजी. हा. मस्त बादलीमध्ये खळा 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 धुणार आहे आणि बनवणार आहे. आणि आज मिस्त्री यांचा आहे, मला वाटतंय चौथा दिवस आहे असं वाटतंय मला सुद्धा. सोमवार 1, मंगळवार 2, बुधवार 3 आणि आज आहे मिस्त्री बांधकाम, घरचं बांधकाम चौथा दिवस चालू. तर चला आजचं पण काय असेल अपडेट ते तुमच्या समोर नक्कीच येणार आहे. हा चला बघा आता मी बनवते मस्त माठाची भाजी. तर चला आता हाय राम राम जी. तर चला आता मी आहे ना पटापटा चाललंय माझं काम. बाहेर वातावरण लय छान झालंय, मस्त वातावरण झालेलं आहे. काय झालंय माहितीये का, मस्त हवा सुटलेली छान. हा तर चला आता माझा स्वयंपाक चाललेला आहे, कारण आहे ना आता आहे ना मिस्त्री येणार आहेत, टाइम व्हायला लागलाय त्यांचा. पण मला स्वयंपाक करायचा, पोरांचा डब्बा मेन म्हणजे पोरांचा डब्बा बनवायचा, त्यांना जायचंय कामाला. हा त्यासाठी सकाळ सकाळ स्वयंपाक झाला ना दिवसभर मग त्यांचं चहा पाणी, त्यांना आम्ही चहा देतो 2 टाइम. हा 2 टाइम चहा असतो, एकदा सकाळी 11 वाजता आणि एकदा 4 वाजता. ते माझंच काम आहे आणि मला दिवसभर काम असतं. तर चला आता एवढी बोलली, जास्त काय बोलत नाही मी, पुढं पुढं बोलत पण राहीन आणि दाखवत पण राहीन. हा चला चला का मस्त चाललंय आपलं. जास्त तुम्हाला बोर पण नको करायला, माझं बोलणं संपत नसतं. बोलू आपण परत कवा तरी एखादी लाईव्ह घेऊन मग बोलू, पण आता काय टायमिंग नाहीये. आता आपण टाकते मी ह्याच्यात भाजी. आहे घेऊ का टाकून भाजी? हा मीठ टाकायचं राहिलं होतं, आता मीठ घेतलं टाकून. चला आता मस्त झालेला आहे ब्राऊन, मी घेते टाकून भाजी. हा मस्त भाजी टाकून घेतली बघा आता. आता तुम्हाला दाखवली ही भाजी, आता तुम्हाला झाल्याच्या नंतरच दिसणार आहे. हा. आणि मग रोट्या. हा, बाहेरचा पण अपडेट दाखवणार तुम्हाला सगळा. 11 वाजतावर चहा पाणीचा, त्याच्या पुढचं नंतर मग उद्याच पण दाखवल जसं येईल तसं. हा, तर चला आता मस्त आपले बघा भाजी व्हायला लागलेली आहे ह्याची, माठाची. हा, चला आता मस्त बनवते मी रोट्या. लय काम आहे खरं तर. आज झालाय उशीर. <laughs> आज थोडंसं उशिराच उठलंय. 4:30ला उठत असते, आज 5 वाजले का 5:30 हे पण नाही बघितलं, काय माहिती का, लय उशीर झाला आज. कशी फुगली बघा रोट्या. झाल्या रोट्या पण बनवल्यात आता. हे काय अशी टम फुगली का नाही, टम <laughs> टम फुगली ना. हा. अशा फुगत्यात मस्तपैकी. हा का. तर चला, आणि इकडं व्हायला लागली भाजी. हो का? हा, दिसली दिसली ना, दिसली असेल. हा, हे भाजी व्हायला लागलेली. तर होऊ द्या. रोट्या पण आपल्या टोपलंभर झालेले आहेत, एक दोन तीन राहिले तेवढ्या पण घेते बनवून. हा, चला या मस्तपैकी. हे बघा चहा व्हायला लागला. चहा प्यायला या सगळ्यांनी. हा, या सगळ्यांनी चहा प्यायला. हा, चहा चालू आहे. आणि इकडं आपली हे बघा आपली ही माठाची भाजी. तर आता जेवाय वाढते मी रिशूला. त्यांची ती आता ह्या भाजीमध्ये राहू नाही तर नाही राहू, आता ते खाऊन. आणि आज माझा उपास आहे खरं, पण मी आज उपास नाही केलेला बरं का. हा, काम इथं असं चालू आहे ना, तर मी काय उपास करू शकत नाही, त्याच्यामुळं आज मी उपास नाही धरलेला. तर हे देते मी रिशूला. या सगळ्यांनी गरमागरम मस्त भाजी खायला. हा, माठाची आहे मस्त छान, हिरवी मिरची लसण कांदा टाकून मस्त बनवलेली भाजी आहे का. हे बघा का, आहे का.
आणि आपला चहा, चहा आपला मस्तपैकी सकाळ सकाळ. हे एकदा झालं का नाही चहा नाश्त्याचं, म्हणजे मग आहे ना टेन्शन नसतं कोणत्या गोष्टीचं. भाजी पण लागलेली व्हायला. आता ह्यांचं डब्बं पण पॅक करणार आहे मी, डब्बं पण घेऊन जाणार आहेत. चहा पण लागलेला आहे मस्तपैकी, छानपैकी उकळायला लागलाय बघा चहा. आणि चहा जेवढा उकळेल ना तेवढा छान लागतो मस्त. या सगळ्यांनी चहा प्यायला. आणि भाजी माठाची कशी वाटली माठाची भाजी ते पण सांगा. मस्त हिरवी मिरची लसणातली बनवलेली आहे, अजून काय टाकलं नाही त्याच्यात. आणि आपल्या टोपलंभर रोट्या. पीठ लागलंय बरं का हाताला, नाही तर तुम्ही म्हणसाल हे काय केलं. ले ऋषू. दो तीन, दो के तीन, कितने? तीन ना? की देऊंगी. हाय तो कर दे.
हाय.
आता ड्युटीला पण जायचंय, घरचे पण काम आहे.
या नाश्ता करायला.
या नाश्ता करायला. तूप लावायचं चाललंय. हा, तुपाशिवाय जेवण नाही इकडं. म्हणजे रोट्यांना तूप लावायचं, दुसरं काय ना, रोट्यांना तूप. आणि त्याच्यात बघा ना, रात्री काल आहे ना एवढा पाऊस झाला, तेव्हा सगळी पोती घरात आणून ठेवल्यात सिमेंटाची. तिकडं आपला बेड आणि इकडं सिमेंट. थोडे दिवस दिसेल हो एका रूममध्ये, मग सगळं जिथले तिथं आपापल्या रूममध्ये लावलं ना, किचनमधलं सामान किचनमध्ये, बेडरूममधलं बेडरूममध्ये, हॉलमधलं हॉलमध्ये, मग काय होईल माहितीये का, सगळं जरा नीटनेटकं पण काढले बरं का, लय दिवस काढले आम्ही असेच एकाच रूममध्ये. हो, किचन रूम पण त्याच्यातच, बेडरूम पण त्याच्यातच, हे का हे टीव्ही हॉल पण त्याच्यातच, हा सगळं त्याच्यातच होतं. आता मात्र देवाने थोडंसं जसे दिवस देत्याल म्हणत्याल ना तसं आपलं करायचं असतं, ते चालूच आहे ते. तर हे काय चाललंय आता, ह्याचा नाश्ता रोहनचा, ऋषीचा. आता मी पण नाश्ता करणार आहे. मला पण त्या गोळी चालू आहे एक आयरन, कसली आयरन ना, हा मला पण लय अशक्तपणा आलेला आहे, त्याच्यामुळे आयरनच्या गोळ्या दिलेल्या आहेत डॉक्टरने, तर ते घ्यायची मला लाल गोळी तसली. आता मी पण थोडासा नाश्ता करते. ह्या बोला.
या सगळे नाश्ता करायला.
कशी झाली आहे भाजी?
एक नंबर.
छान झाली ना? मस्त झालेली आहे. हा, आणि रोहन नाही दिसत ना तुम्हाला, तर रोहन गेलेला आहे ते मिस्त्री आणि मजदूर त्यांना आणायला बाईकवर, मोटरसायकलवर. तर तो तिकडे गेलेला आहे. तर आता तो येईल आणि मग तो पण नाश्ता करेल. त्यांचे पण लंच हे काय टिफन डबा पॅक करणार आणि कामाला निघणार ते. मग दिवसभर माझं ह्या मिस्त्री पशी मीच मग असं आहे. अजून थोडंसं पाणी राहिलंय बरं का भाजीत, पण ऋषीला दिलं खायला, म्हणलं जेव बाबा, कर नाश्ता तू, तर ते येईल तवा तवर होईल नीट अजून भाजी छान. तर नाही, छान झाली आहे भाजी मस्त. मी पण आता चहा घेते. पहिले आता चहा, सकाळपासून चहा सुद्धा नाही पिली मी. काम काम कामच चालू आहे. चाय नाही नाही ना? चाय नको म्हणतोय पोरग. पोरग नको म्हणतोय, आता मीच घेत असते. सगळं किचन मधलं किचन मध्ये जाईल, लय बरं वाटेल. पहिल्यांदा किचन यूज करणार आहे मी किचन रूम झाल्यावर, नाही तर एक रूम मध्येच. माझ्या सासरी होतं ना, तर सासरी सुद्धा किचन नव्हतं, चुली होती, झोपडं होतं एक बाहेर. म्हणजे 2-3 रूम होते बरं का सगळ्यांचे, पण झोपडं होतं बाहेर बारकं केलेलं, आणि झोपड्यामध्ये चूल होती. चूल पण तिथंच, लाकडं तिथंच, गौऱ्या तिथंच, खाणं पिणं पण सगळं तिथंच होतं. तर आता पहिल्यांदाच आपण बनवणार आहे काहीतरी. हा, चला आता हे घेतला बघा मी चहा, है ना. आणि हे आहे रोहनचा. ऋषी तर ना मन नको म्हणला, ऋषी म्हणला मी नाही पिणार चहा. नको तर नको बाबा. चला, लय राडा, लय सिमेंट, लय पांढरं शिपट सगळे तिकडं आहे ना, सगळं धूळ मातीमध्येच झालेलं आहे. तर दाखवल तुम्हाला पण बाहेरचं वातावरण आणि बाहेर कसं वातावरण झालंय. आता तर चाललेला आहे ऋषीचा नाश्ता आणि माझा चहा. एक एक रोटी मी पण खाणार आहे. तर चला आता पुढे दाखवते अजून. हा चला आता हे बघा पोरांचे टिपण सगळं झालंय, पॅक झालंय. तेव्हा खाणे पण चालू आहे त्यांचं. आता रोहन आहे इथं.
हाय, या नाश्ता करायला.
<laughs> ते मजदूर आणायला गेलता बरं का, आणलाय. पण ड्रेस त्यांनी कामाचे घातलेले आहेत, कारण त्यांना कामाला जायचं पण लय जरुरी आहे. आणि इथं माझी ड्युटी राहणार आहे. तर नाश्ता चाललेला आहे. हे बघा त्याला चहा पण दिलेला आहे, मी पण चहा घेतलेला आहे, मी पण नाश्ता घेतलेला आहे. हे बघा भाजी राहिलेली एवढी, सगळी जाऊन एवढी भाजी राहिली बघा. किती बनवली तुम्ही बघितली ना भाजी, तर ही राहिली माझ्यासाठी. हा आता हे टिफिन त्यांचे पॅक केले पोरांचे, ते जात्याल कामाला. का मजदूर दिसत असतील तुम्हाला बाहेर आलेले का नाही दिसत? का ऋषी बसलेला आहे बघा बाहेर खाटावर. पर बाहेरचं दिसतंय. किती क्लॅरिटी मस्त आहे ऋषी तुझ्या रोहन फोनची. रोहनचा फोन आहे बरं का. बघा क्लॅरिटी किती छान आहे. बघा किती लांबचं दिसतंय. दिसतंय का नाही बाहेरचं पर? हा, ह्या का मी आतमध्ये बसलेली आहे रूम मध्ये आणि बाहेरचं बघा किती छान दिसतंय बघा, हे का. तर चला आता हे बघा करते मी पण नाश्ता. दाखवते तुम्हाला बाहेरचं दाखवते हा मी जरा करते नाश्ता मी. हा या तुम्ही पण नाश्ता करायला. हाय राम राम जी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. आता मी तुम्हाला दाखवते बरं का अपडेट आपलं आजचं. हा चला बघा, हो का वातावरण किती छान झालंय. मागचं वातावरण बघा किती मस्त झालेलं आहे. हो का, हो का मस्त झालंय वातावरण. हवा सुटली आहे छान पैकी. आज आज वातावरण लय मस्त झालेलं आहे बरं का. हा का, हो का, छान झालंय ना? मस्त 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 मस्त. बघा लांबपर्यंत बघा. हाय. चला आता मागून दाखवते हा. बघा वातावरण किती छान झालंय है ना? झालंय ना छान पैकी बघा. हाय का, इथं आपण बसतो बघा. ह्या का, हा ही आपली खाट आहे आणि इथं मस्त ही अशी झाडाची सावली ती छान पैकी. बघा हवा कसली छान सुटली आहे. हाय का, हाय का. आज वातावरण मस्त झालेलं आहे बरं का. आज वातावरण छान झालेलं आहे. हे का, चला हे आहे मोर बघा. मोर दिसला का तुम्हाला? बघा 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 मोर बघा, तुम्हाला मोर बघा. आज तुम्हाला मोर दाखवते मी. चला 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 चला. दिसतंय का नाही दिसत काय माहिती नाही का, पण मी कोशिश तर आहे माझी.
बघितलं बघितलं का मोर? मोर होता तो. चला जाऊ द्या, बघितलं असेल तुम्ही मोर. तर आता आपलं आतलं मस्त अपडेट. हा काय मस्त मोर दिसला बघा, कवा तरी दिसतं बरं का. हे आपले इटा पण आता संपत आल्यात. हे काय तेवढे राहिले इटा अजून दोन, त्या का एक ती आणि एक ती तिकडे राहिल्या इटा. हे का ह्या दोन राहिल्या इटाचे चट्टे. 6000 इटा आणली होती आपण, तर 6000 मधनं हे एवढी गेली, एवढी आहे अजून. हा तिथं वरती मिस्त्री लागलेला आहे बघा आपल्या इथं कोपऱ्यात दिसतो का वर? हा हे मिस्त्री लागलाय बरं का वरती. चला आता आतमधले दाखवू. हे बघा, हे आपलं आतलं घर, हे आपला जुना दरवाजा बघून घ्या. आता परत दिसणार नाही जुना दरवाजा हे, कारण दुसरं नवीन गेट लावायचं इथं, आता मोठं गेट लावायचंय. तर हे बघा ते मिस्त्रीचं काम चाललंय ना. हे बघा आता हे वरती टच करणार आहे, वरती टच करणार आहे. हा आणि वरती टच करून हे बघा हे तर झालं आपलं एक हे रूम आहे, हे रसोई आणि हे आपला जुना रूम. हा तर हे झालं असं आहे बघा. आणि ही सगळी गॅलरी, गॅलरी ही सगळी पुढं ही सगळी गॅलरी. आणि गॅलरीच्या नंतर हिथं आपला जिना येईल बघा, जिना वरती चढायला. बघू आता कसं कसं होतंय. आजचं अपडेट एवढं आहे. चौकट लावली, रूम झालाय, रसोई झाली, किचन आणि हे रूम. आता ह्यो मसाला, मसाला म्हणजे हा मसालाच म्हणतात, काय माहिती काय म्हणतात. हे बघा आहे का, चालू आहेत काम. आणि ही चौकट आहे, ही आहे चौकट. तर आता ही चौकट जिथं मी थांबली नाही तर इथं लागणार आहे ह्या रूमला. हे एवढी झाली बघा रसोई. हो.
बघू आता कसं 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 काय काय होतंय. आणि हे रूम आहे. हे आपला रूम झाल्याच्या नंतर तुम्हाला छान वाटेल अजून एवढा. हे खिडकी. तर चला, हे तर झाला आजचा आपला अपडेट है ना. हे आपला जुना, हे आपलं जुनं रूम आहे का. होईल होईल आता सगळं. तुम्हाला जसं दिसतंय ना हे राडा बिडा सगळं सगळं चमकल बघा आता, सगळं चमकल. आणि मी असले ह्याच्यातच खरंच लय दिवस काढले आणि पण तुम्ही पण माझा साथ दिला बरं का. हा, जसं पण असेल काय असेल जसं असेल तसं, पण त्याच्या संग तुम्ही पण मला लय साथ दिला. आपल्या मंदिराकडे पण लक्ष नाही आता जास्त, ह्या बघा जास्त आपल्या मंदिराकडे पण लक्ष नाहीये. पण चला थोडे दिवस अजून त्यांची पण जागा मस्त, त्यांना पण देऊ आपण मंदिराला, पहिलं मंदिराची. माझं मंदिर माझ्यापाशीच असणार आहे बरं का ह्या रूम मध्ये. हा, आणि ते पोरांचं आहे ना, हे एक हे आणि हे, हे पोरांची रूम आहेत आणि माझं इकडं आहे. मग माझं मंदिर माझ्या रूम मध्ये, जिथं मी असणार तिथं माझं मंदिर असणार. तर कसं वाटतंय तुम्हाला? चला अजून दाखवाल थोडंसं तुम्हाला अजून पुढं. हा, बघत राहावा, दाखवत राहील मी. हा.